कॅबिनेट मंत्र्याचं करायचं काय? या छगन भुजबळचं करायचं काय? मनोज भाऊ तुम आगे बढ़ो, मनोज भाऊ तुम आगे बढ़ो.
परभणी शहरातील नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर आज सोमवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी वंचित बहुजन आघाडीच्या एल्गार महासभेला मंत्री छगन भुजबळ यांच्या दौऱ्यावरून परभणीच्या रायगड कॉर्नर येथे सकल मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करून जाहीर निषेध केला आहे. राज्य शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली व मंत्री छगन भुजबळ यांनी जाती जातीत तेढ निर्माण करू नये असे सांगितले. तसेच सगळे सोयरेमध्ये समाजाला आरक्षण द्यावे आणि परभणीच्या एल्गार महासभेला छगन भुजबळ यावेळी अनुपस्थित राहिले असल्याचे कळाले. या आंदोलनात सकल मराठा समाज बांधव सहभागी झाले होते. दरम्यान यावेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आज परभणीमध्ये आज वंचित बहुजन आघाडीची एल्गार सभा होणार होती. त्या सभेला आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब येणार होते. त्यांचं या परभणीमध्ये हार्दिक स्वागत करतो आम्ही. परंतु कॅबिनेट मंत्री हा छगन भुजबळ याचा आम्ही तीव्र शब्दात मराठा सकल मराठा समाजात परभणीच्या जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध करतो. वेळेस मनोज भाऊंच्या विरोधात बोलणारा, मराठा समाजाच्या विरोधात बोलणारा, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारा कॅबिनेट मंत्री असताना, मंत्रिपदाचा राजीनामा दिला असताना देखील कॅबिनेट मंत्री म्हणून मिरवत आहे पर महाराष्ट्रात आणि त्याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. त्याला आम्ही येऊ देणार नाहीत हे आमचं आम्ही घोषणा केली होती आणि त्यामुळं आम्ही इथं या ठिकाणी त्याचा जाहीर निषेध करायला आलो. जर आता आम्हाला कळलं आहे की ते येणार नाही, पण जर तो आला तर त्याचा आम्ही इथून हाकलून लावल्याशिवाय त्याला आम्ही राहणार नाही. जय शिवराय.